नांदेड जिल्ह्यातील काही मतदारसंघात मतदार नोंदणी केली जात आहे. एकाच व्यक्तीचे नाव दोन ते तीन ठिकाणी टाकले जात आहेत. विशिष्ट समाजाकडून हा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. याची चौकशी करण्याची मागणी भाजपा खासदार अशोक चव्हाण यांनी केली. याबाबत अशोक चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. त्यावरून काँग्रेस शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार यांनी अशोक चव्हाण यांचे नाव न घेता टीका केली. लोकसभा निवडणुकीपूर्वीच निवडणूक आयोगाने छाननी केली. आधार कार्डच्या आधारे अनेकांची नावे मतदार यादीतून कमी करण्यात आली. तरीही नांदेड दक्षिण आणि उत्तर मतदारसंघाबाबत ही तक्रार करण्यात आली. ज्या विशिष्ट समाजाने तुम्हाला आतापर्यंत साथ दिली त्यांच्याबद्दल खोटे आरोप करणे चुकीचे आहे, असं अब्दुल सत्तार म्हणाले. त्यांनी अशोक चव्हाण यांचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख अशोक चव्हाण यांच्यावर होता. बोगस मतदान होऊ नये ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. ज्यांनी याबाबत तक्रार दिली त्यांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाने दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी केली. त्या तक्रारीत तथ्य निघाले नाही तर तक्रार करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी केली.
ज्या काही त्रुटी भाजपाच्या आमच्या सहकाऱ्यांनी निदर्शनास आणल्या, कारण बऱ्याच ठिकाणी नावं जादा नावं एकाच माणसाचं नाव दोन दोन तीन तीन मतदारसंघात असू नये. कायद्याने तुम्हाला एकाच ठिकाणी मतदान करता येतं, दोन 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 तीन तीन ठिकाणी नाव असे शक्यता आहे किंवा तक्रारी पण तशा आलेल्या आहेत. आमचं म्हणणं हे व्हेरीफाय करा, सत्य असेल तर त्या पद्धतीने मग ती नावं डिलीट झालीच पाहिजे. तर हा एक विषय होता. तर नावं मतदार केंद्र चुकीच्या ठिकाणी झालेलं आहे आणि बाकी ठिकाणी सुद्धा इतर इतर ठिकाणी नावं विखुरलेली आहेत. त्यांचं जे बूथ आहे त्याला दोन तारखेपासून सोळापर्यंत संधी आहे. जी काही नावं आता अन्य ठिकाणी आलेली आहेत त्या त्याच्याऐवजी त्यां त्यांना जे बूथ आहे त्या बूथला त्यांना मतदान करता आलं पाहिजे. फॉर्म नंबर त्याला आठ आणि असं भरण्याची तरतूद आहे. ही चर्चा होऊन जशा ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी आहेत त्यांनी दक्षता घेतलेली आणि तेवढे फॉर्म भरून द्यायचं आणि मान्य केलं.
हे इतर पक्षातलं कोणी असं करत आहे का, असं तुम्हाला थेट आरोप आहे का?
मला माहिती मला इतर पक्षाची माहिती नाही, मी ज्या पक्षात आहे त्याचीच मला माहिती आहे.
म्हणजे हे जे पण हे.
हं.
संजय राऊतांना असं की जे झुकले ते भाजप.
नहीं नहीं, जो कल मेरे को भी मालूम हुआ कि भाई आपके मीडिया के माध्यम से एक जिम्मेदार व्यक्ति जो बड़ी पोस्ट पे रहे वाला है, एक सी एम बोल के व्यक्ति रहे वाला है, और उन्होंने जब निवेदन दिए हैं इलेक्शन कमीशन अधिकारी के पास कि एक कम्युनिटी को टारगेट किए, उन्होंने उन्होंने बताया कि एक कम्युनिटी के लोग कि जास्ते जो है बोगस मतदान है और उनके जास्ते वोट आले रहे हैं बोल के ऐसा उन्होंने एक निवेदन दिए, बोले कि एक कम्युनिटी बोल के, तो वो कौन सी कम्युनिटी है? एक जिम्मेदार व्यक्ति एक बड़े पद पे रहे वाला, सत्तर साल कांग्रेस में रहे वाले और बड़े बड़े पदा भुगते वाले, और वो व्यक्ति आरोप लगाता है। बड़ी खेद की बात है कि भी हम ये डिमांड करते हैं कि उन कितना सच है कलेक्टर ने घोषित करना चाहिए। जबकि प्रशासन ने चार महीने पहले पूरे जिसके दो नाम है एक जगह पे और कोई बोगस नाम है तो कट किया गया, पर इनके नीचे से ज़मीन सरक गई वाली है जो बोल रहे हैं कि वो बोगस नाम है। बोगस नाम नहीं है, ये ओरिजिनल लोग लोग हैं, एक कम्युनिटी के लोग हैं, जैसा बता रहे कि उत्तर दक्षिण में ज़्यादा नाम है, क्योंकि इनका गया वाली बोकलाई गई लोकसभा लोकसभा सीट और जिस कम्युनिटी ने तुमको सर आंखों पे बिठाई थी और वो कम्युनिटी पर तुम ये आरोप लगा लगा रहे कि उनके नाम बोगस डाले गए वाले, ये तो प्रशासन का काम है। मैं खुद डिमांड करता हूँ कि प्रशासन ने चौकसी करना चाहिए। अगर सिद्ध नहीं हुआ तो जो बोले वाले जो सिद्ध हो नहीं हुआ बोगस नाम है तो उनके ऊपर कार्रवाई होना चाहिए जिसने निवेदन दिया है। हम खुद डिमांड कर रहे हैं कि प्रशासन ने चौकसी कर कर अगर नहीं हुआ सिद्ध तो जिसने कहा है कि मैं डिमांड करता हूँ उनके ऊपर गुना दाखिल करना चाहिए और हम गुना दाखिल करेंगे।
आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे नांदेड दक्षिण जिल्हाप्रमुख आनंद पाटील बोंढारकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त एक ऑगस्ट रोजी हबप रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांचा कीर्तन सोहळा. वेळ सकाळी अकरा पासून ते एक वाजेपर्यंत. स्थळ मातोश्री मंगल कार्यालय, कौठा, नांदेड. शिवाय महिला आघाडीतर्फे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन, तसेच युवा सेनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. आयोजक तुलजेस यादव, नांदेड दक्षिण शहर प्रमुख उद्धव पाटील शिंदे, तालुका प्रमुख नांदेड दक्षिण तालुका प्रमुख अशोक मोरे, सुहास खराणे, शहर प्रमुख सिडको.